नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रायगडच्या तळा तालुक्यात चौपन्न टक्के नागरिकांनी बजावला मतदानाचा हक्क. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात निवडणूक सुरळीत पडली पार. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून नवी मुंबई पोलिसांनी केलेल्या कारवाईत कोट्यावधीचा ऐवज जप्त. प्रकरणी अठ्ठावन्न आरोपींना पोलिसांनी घेतले ताब्यात. आणि नवी मुंबईतील दिघा येथे व्यावसायिकावर हल्ला करण्याचा प्रयत्न, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद, परिसरामध्ये भीतीचे वातावरण. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील दिघा येथे एका व्यावसायिकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून मिळालेल्या माहितीनुसार दिघा येथील ईश्वरनगर येथील ऐजाज मोहम्मद रफिक खान यांच्या मालकीचं दुकान आहे. त्यांचे कर्मचारी रात्री या दुकानात थांबतात. शुक्रवारी रात्री उशिरा दीड वाजण्याच्या सुमारास त्यांचे कर्मचारी दुकानात झोपलेले असताना अचानक काही लोक दुकानात आले आणि त्यांनी त्यांना जागं केलं आणि कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. ही बाब ऐजाजला समजताच तो तात्काळ तेथे पोहोचला. यावेळी आरोपीने पिस्तूलचा धाक दाखवला, मात्र काही लोकांच्या मध्यस्थीमुळे ऐजाज यावेळी बचावलाय. यानंतर आरोपी तेथून पळून गेले. या प्रकरणी ऐजाजने रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून दोन आरोपींना अटक केली आहे. तर पिस्तुलाचा धाक दाखवत हल्ला करणारा आरोपी अद्याप फरार आहे. ऐजाजच्या म्हणण्यानुसार हे आरोपी दररोज आजूबाजूच्या परिसरात लुटमारीच्या घटना घडवून आणतात, त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
Rabale M I D C police Thane गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अकरा ऑब्लिक चोवीस, कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सात, चौतीस, रेडविथ आर्म्स ॲक्ट तीन चार पंचवीस अन्वये सदरचा गुन्हा हा तीन पाच दोन हजार चोवीसला दाखल करण्यात आलेला आहे. यामधील फिर्यादीच्या तक्रारीवरून तीन व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या तक्रारीत त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्याला त्याच्या घरी येऊन शिवीगाळ करून, मारहाण करून, कोयता आणि पिस्टलचा धाक दाखवून त्याच्याबरोबर भांडणं करत होते. सदरची माहिती मिळताच डीबीच्या पथकाने यातील दोन आरोपी यांना तात्काळ अटक केलेली आहे. त्याच्यातला कोयता जप्त केलेला आहे आणि मान्य न्यायालयात पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आणि यातील एक आरोपी जो पाहिजे आरोपी आहे त्याचा शोध घेण्यासाठी पथक निर्माण केलेलं आहे. त्याला लवकरात लवकर त्याला पण अटक करून त्याच्यावर पण पुढील कारवाई करण्यात येत आहे.
की म- यांच्या भांडणाच्या पाठचं काय कारण काय होतं?
यामागे काही असं विशेष म्हणून कारण नाही, कारण ते त्यातील जो पाहिजे असलेला आरोपी आहे त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो राहायला कळवा भागात, ठाणे जिल्ह्याच्या भागात राहतो आणि ती बाउंड्री आहे Rabale M I D C police स्टेशनची. आणि त्यानंतर त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या भागातील Rabale M I D C भागातील राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा त्रास दिलेला आहे. त्यावर गुन्हा दाखल केला आहे, दोन आरोपी अटक आहेत, तिसरा आरोपी पण आपण लवकर अटक करू.
पिस्टल यामध्ये रिकव्हरी झालेली आहे का?
तिसरा आरोपी जो मेन आरोपी आहे त्याच्याकडे पिस्टल आहे, कोयता जप्त झालेला आहे, ते पण आपण आरोपीला अटक केल्यानंतर जप्त करू.
आरोपींना कधीपर्यंत प- पोलीस
काल त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली आहे, सात तारखेला काल त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडी झालेली आहे.
लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा, झोनल पोलीस आणि अतिरिक्त पोलिसांनी केलेल्या कारवाईत नऊ पिस्तूलसह जिवंत काडतुसं, तलवारी, धारदार शस्त्र, तब्बल अडीच कोटींचं ड्रग्ज आदी जप्त करण्यात आले. या कारवाईत अठ्ठावन्न आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. यात जवळपास अठराशे गाड्यांवर कारवाई करण्यात आली असून अजूनही कारवाई सुरू असून पुढील काळात अशा बेकायदेशीर वस्तू बाळगणे यावर कारवाई करण्यात येणार असून बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या नागरिकांवर देखील कारवाई सुरूच राहणार असल्याचं यावेळी पोलिसांनी सांगितले.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही झोनल पोलीस, क्राईम ब्रँच हेडक्वार्टरमधील अतिरिक्त मनुष्यबळ याचा वापर करून वेळोवेळी all out operations, combing operations केलेले आहेत आणि त्या दरम्यान लोकसभेच्या अनुषंगाने आत्तापर्यंत एकूण सत्तावन्न पाहिजे आरोपी, एक फरारी आरोपी अटक केलेले आहेत. संशयित वाहनांची जी नाके उभे केलेले आहेत, तपासणी करण्यात येते, नाकाबंदी लावून तपासणी करण्यात येते. आत्तापर्यंत साडेसतराशे वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अवैध हत्यारं, त्यामध्ये नाईन फायर आर्म्स, नऊ अग्निशस्त्र आणि त्यासोबत पंचवीस बुलेट्स, तसेच अठ्ठावीस तलवारीसारखे इतर धारदार शस्त्र असे आम्ही आत्तापर्यंत जप्त केलेले आहेत. अवैध दारूच्या सुमारे तीनशे चाळीस केसेस आम्ही दाखल केलेले आहेत. त्यामध्ये चार लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीची दारू सीज केलेली आहे. त्याचप्रमाणे पाच हातभट्ट्या या ठिकाणचे रसायन आणि दारू आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी जागीच नष्ट केलेला आहे. त्याचप्रमाणे अंमली पदार्थाविरुद्ध मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. अंमली प अंमली पदार्थाचे अठ्ठावीस गुन्हे आयुक्तालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत. पजेशनच्या केसेस आहेत आणि त्यामध्ये एम डी, गांजा, चरस, एल एस डी, कोकेन असा वेगवेगळ्या प्रकारचा अंमली पदार्थ सीज केलेला आहे. सीज अंमली पदार्थाची टोटल व्हॅल्यू सुमारे अडीच कोटीपेक्षा इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील किंमत अडीच कोटीपेक्षा जास्त आहे. कोटपा अन्वये आम्ही एक हजारच्या वर केसेस केलेले आहेत. त्याचप्रमाणे अंमली पदार्थाच्या कन्झम्पशनच्या जे सेवन करतात त्याच्या सुमारे अडीचशे केसेस केलेले आहेत. समन्स आणि वॉरंटची बजावणी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. अकराशेच्या वर समन्स आणि दोनशे शहात्तर वॉरंट्समध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहे, त्याची बजावणी केलेली आहे. इतर अवैध धंद्यांवर देखील कारवाई केलेली आहे. त्यामध्ये दोनशे चौऱ्याण्णव I P सीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे दहा बारा सतराचे चार्ज मारलेले आहेत. तेहतीस डब्ल्यूचे चार्ज मारलेले आहेत. हे सगळं करत असताना जे विदेशी नागरिक आपल्याकडं पकडले गेले अशा आत्तापर्यंत एकशे अठरा विदेशी नागरिकांना व्हिसाची मुदत ज्यांची संपलेली आहे अशा एकशे अठरा विदेशी नागरिकांना डिपोर्ट केलेलं आहे आणि एकूण सोळा आफ्रिकन नागरिक या अंमली पदार्थाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत. तीन बांगलादेशी नागरिकांना डिपोर्ट केलेलं आहे. अशा प पद्धतीने आचारसंहिता सुरू झाल्यापासून नवी मुंबई आयुक्तालयातील दोन्ही झोन, क्राईम ब्रँच आणि इतर हेडक्वार्टरकडील स्टाफच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आलेली आहे.
बत्तीस रायगड लोकसभेसाठी तळा तालुक्यात सुरळीत मतदान पार पडलं असून तालुक्यातील चौपन्न टक्के नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तालुक्यातील नागरिकांना सुरळीतपणे मतदान करता यावं यासाठी तळा प्रशासनातर्फे तालुक्यातील पंचावन्न ठिकाणी मतदान केंद्र उभारण्यात आली होती. तसंच या मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. यांसह दिव्यांगांसाठी देखील मतदानस्थळी येण्याजाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळपासूनच काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक मतदानासाठी बाहेर पडले होते, तर काही ठिकाणी मतदानासाठी नागरिकांचा निरुत्साह दिसून आला. रायगड लोकसभेसाठी विविध पक्षाचे तसेच अपक्ष मिळून तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकलेत, ज्यामध्ये महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे व इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यामध्ये खरी लढत असल्याचं बोललं जाते. यातील कोणाच्या गळ्यात माळ पडते हे चार जून रोजी स्पष्ट होणार आहे.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.